नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नवरात्रात घरोघरी देवीच्या नैवेद्यासाठी कडकणी केली जाते. तर आज आपण कडकणीचीच रेसिपी बघणार आहोत. कडकणी ही अगदी कमी तेलकट तरीही छान खुसखुशीत कशी करायची, त्यासाठीचं योग्य प्रमाण काय असावं आणि योग्य पद्धत काय असावी, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे एका बाउलमध्ये 2 वाटी मैदा घेतलेला आहे. कुठल्याही एका वाटीचा आपण माप घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी इथे बारीक रवा घालतीये. रवा हा बारीकच वापरा. आता यातच आपण साखर घालून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा वाटी पिठी साखर घालून घेतलेली आहे. त्यात अगदी चिमूटभर मीठ घालून घेते, कारण गोड पदार्थात मीठ राहिलं की पदार्थ आणखीन छान चविष्ट होतो. आणि आता हे सगळे कोरडे साहित्य आपण चमच्याने हलकंसं मिक्स करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला एकदा मिक्सरमधून फिरवून घ्या. आता यात आपण 2 लहान चमचे तेलाचं मोहन देऊन घेणार आहोत. अगदी छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी तुपाचं मोहन दिलं तरी देखील चालेल. आणि आता हे दिलेलं मोहन पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला ते गरम असल्याने आपण चमच्याने मिक्स करून घेऊयात आणि अगदी हाताला सोसवेल असं झालं की मग त्याला आपण हाताने छान संपूर्ण पिठाला तेल हे लावून घेणार आहोत. त्याने कडकणी अगदी छान खुसखुशीत येते. इथे आपण तेलाचं मोहन खूप कमी दिलेलं आहे, कारण खूप जास्त मोहन जर झालं तर कडकणी ही तेल पिते आणि मग ती तेलकट होते. तर आता दिलेलं मोहन हे पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. पिठाला मोहन अगदी छान लावून झालेलं आहे आणि आता आपण त्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा वापर केला तरी देखील चालेल. आणि ज्या पाण्याने मी भिजवते ते रूम टेम्परेचरवरचंच पाणी आहे. पाणी कोमट वगैरे अजिबात काही नाही आहे. अगदी साधं पाण्याने आपण पीठ हे मळून घेणार आहोत. आणि पीठ मळताना ते खूप सैलसर मळायचं नाही आहे किंवा खूप अतिच घट्टही मळायचं नाही आहे. अगदी नॉर्मल आपण पीठ हे मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपण पीठ मळून घेणार आहोत. आणि आता पिठाला आपण अगदी थोडासा तेलाचा हात लावून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा त्याला छानसं मळून घेऊयात. आणि आता हे पीठ आपण एक 5 ते 7 मिनिटांकरता झाकून ठेवून देणार आहोत. तर 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि पीठ अगदी छान मुरलं गेलेलं आहे. तर आता पुन्हा आपण त्याला हलकंसं मळून घेणार आहोत आणि नंतर आपण याचे आता एकाच आकाराचे गोळे करून घेणार आहोत. इथे मी कडकणी लहान आकाराचीच करणार आहे, त्यामुळे मी लहान गोळे करून घेते. तुम्हाला ज्या आकाराची कडकणी करायची असेल त्याप्रमाणे गोळे हे करून घ्या.
तर आता आपण सगळ्या पिठाचे गोळे करून घेणार आहोत. इथे आता एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो पोळपाटावर हलकासा पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे. इथे कडकणी लाटण्यासाठी आपण थोडासा मैदा लावून घेणार आहोत. याने कडकणी छान पातळसर लाटली जाते आणि अगदी पटापट ती सरकते, म्हणून आपण थोडासा इथे मैद्याचा वापर करणार आहोत. जर तुम्हाला मैदा नसेल लावायचा तर नाही लावला तरी देखील चालणार आहे. कडकणी लाटताना छान पातळसर ती लाटून घ्यायची आहे. खूप जाड ठेवली तरीही ती खुसखुशीत होत नाही. तुम्ही बघू शकता आपल्या हाताची बोटंही कडकणीच्या आरपार दिसत आहेत आणि इतकी बारीक आपण कडकणीही लाटून घेतलेली आहे. आणि कडकणी तेलात फुगू नये म्हणून आपण त्याला हलकेसे काट्या चमच्याने टोचे देऊन घेणार आहोत. तर कडकणी तुम्ही बघू शकता, मी या आकाराची कडकणी केलेली आहे. तुम्हाला हवंच तर तुम्ही आणखीन थोडी मोठी केली तरी देखील चालेल. तर आता आपण अशाच प्रकारे सगळ्या कडकण्या या लाटून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला अगदीच एका मापाच्या हव्या असतील तर तुम्ही मोठी चपाती लाटून एखाद्या वाटीने किंवा झाकणाने सुद्धा एकासारख्या आकाराच्या त्या करून घेऊ शकतात. तर लगेच आपण कडकणी या फ्राय करून घेऊयात. तर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल खूप जास्त तापवायचं नाही, तेल मध्यम तापलेलं हवं आहे. एक छोटासा पिठाचा गोळा आपण घालून बघितला की तो लगेच वर आला पाहिजे, पण लालसर नको व्हायला, म्हणजे तेल अगदी मध्यम तापलेलं आहे आणि असंच तेल आपल्याला हवं आहे. तर आता आपण यात कडकणी घालूयात आणि त्यावर हलकं हलकं झाऱ्याने तेल उडवत राहायचं आहे. कडकणी तळताना खूप जास्त लालसर तळायची नाही आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची, खूप लोही नको आणि खूप हाय फ्लेम ठेवायची नाही आहे, नाहीतर कडकणी खूप लालसर होते. तर आपल्याला अगदी हलके तांबूस रंगावरच ती तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता जरी ती आपल्याला खूप पांढरट वाटत असली तरी ती थोड्या वेळाने थोडी अजून तिचा रंग हा गडद होतो. तर आता आपण पुन्हा अजून एक कडकणी तळून बघणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण सर्व कडकण्या या तळून घेणार आहोत. कडकणी खूप लालसर तळली ना की मग ती थंड झाल्यावर आणखीन थोडी गडद होते, कारण तळल्यानंतरही त्यांची कुकिंग प्रोसेस थोडा वेळ चालूच असते, म्हणून अगदीच लालसर कडकणीही तळायची नाही आहे, अगदी हलक्या तांबूस रंगावरती आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या कडकण्या इथे तळून घेणार आहोत. तर इथे सर्व कडकण्या या तळून झालेल्या आहेत, अगदी एका आकाराच्या एका रंगावर छान तळल्या गेलेल्या आहेत आणि अजिबात त्या तेलकट नाही आहेत, अगदी छान खरपूस अशा दिसत आहेत. आपण एक कडकणी ही तोडून बघूयात. बघा किती इझिली तुटते आणि अगदी मस्त खुसखुशीत अशी झालेली आहेत, पण जराही ती तेलकट नाही, जराही तिने तेल पिलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता हात अगदीच कोरडा आहे. कडकणीसाठीचं आपण दिलेलं मोहन हे अगदी योग्य झालेलं आहे. मोहन जर प्रमाणापेक्षा जास्त दिलं गेलं तर मग मात्र कडकणी ही तेलकट होते.
तर तुम्हाला आजची कडकणीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकून घेण्यासाठी चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.